आणि ज्या इलेक्ट्रिक बसचा अपघात झालाय ती बस कुर्ला आगारात ठेवण्यात आली आहे. सकाळी पोलीस आणि पोलिसांचं पथक तसंच फॉरेन्सिक टीम ही बसची पडताळणी करण्यासाठी इथे पोहोचली. अर्थात प्रचंड डॅमेज झालेली बस ही पाहायला मिळाली. बसच्या काचा सुद्धा तुटलेल्या पाहायला मिळाल्यात. आपण ही बसची अवस्था नेमकी काय होती आणि फॉरेन्सिक टीम ज्यावेळेला दाखल झाली तेव्हाची ही दृश्य पाहतोय. काही तांत्रिक बाबी आहेत, काही चुका आहेत का, अडचणी झाल्या आहेत का किंवा काही खरंच तांत्रिक बिघाड या बसमध्ये झाला होता का, याची पाहणी करण्यासाठी म्हणून फॉरेन्सिकची टीम इथे दाखल झाली. त्यांनी इथे पाहणी केली किंवा जिथून ही बसची निर्मिती झाली, बसचं कंत्राट ज्यांना दिलं जातं, बस ज्यांनी बनवलेली आहे अशा कंपनीचे लोक सुद्धा इथे दाखल झाले. त्यांनी बसची पूर्ण पाहणी केली आणि या पाहणीतनं एक बाब सगळ्यात महत्त्वाची समोर आली, ती म्हणजे कोणताही तांत्रिक बिघाड बसमध्ये नव्हता. ही दृश्य आपण बघतोय. फॉरेन्सिकची टीम ज्यावेळेला दाखल झाली त्या टीमकडनं कशी कशी ही बस कुठे कुठे आदळत गेली हे पाहिलं गेलं. हा बसचा जो संपूर्ण अपघाताचा जो क्रम होता तो क्रम या फॉरेन्सिक टीमकडनं पाहिला गेला आणि काही पुरावे यावेळेला गोळा केले. आपण पाहिलं त्यांनी एक सोबत सुटकेस आणलेली आहे आणि पिशव्या आहेत, त्या पिशव्यांमधनं जे जे पुरावे त्यांना मिळतात असे पुरावे त्यांनी गोळा केलेले आहेत. या माध्यमातून आता नेमका अपघात कसा झाला आणि या अपघाताची कारणमीमांसा जी आहे ती शोधली जाणार आहे. यामध्ये नेमकं दोषी कोण आहे, खरंच काही तांत्रिक बिघाड होता का ही मानवी चूक होती, या संदर्भातले सगळे अपडेट जे आहेत ते आता यांनी गोळा केलेले आहेत आणि याच्यावरूनच पुढची माहिती जी आहे ती फॉरेन्सिक टीमकडनं दिली जाणार आहे. अनेक प्रत्यक्षदर्शी तर आहेच, पण त्याबरोबरीनं तांत्रिक बाबी नेमक्या कोणत्या आहेत त्याची माहिती, त्याची पडताळणी ही केली जाईल.